रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. आपलं वय झालं तरीसुद्धा लक्षात ठेवा, किंवा काही काहींना तरुण वयामध्येच नपुसंकत्व येतं, मग ते वाईट सवयीमुळं असू द्या किंवा जन्मत असू द्या. काही काही स्त्रियांना जन्मताच पाळी नसते, आलं का लक्षात? काही काही पुरुषांना जन्मताच म्हणजे स्टेरिलिटी, त्यांच्यामध्ये अँड्रोजिन किंवा गोनॅडोट्रॉपिन हे हार्मोन जे आहे ते ॲक्टिव्ह नसल्यामुळं, त्यातल्या त्यात पिच्युटरी ग्लँड ॲक्टिव्ह नसल्यामुळं अशा पुरुषामध्ये आणि स्त्रियामध्ये नपुसंकत्व येतं आणि त्यांना आयुष्यभर लग्न होऊनसुद्धा लक्षात ठेवा, काही गोष्टीमध्ये पुरुषात डिफेक्ट आढळतो, काही गोष्टीमध्ये स्त्रीमध्ये डिफेक्ट आढळतो. आणखीन पुढे जाऊन सांगतो, डिफेक्ट काहीच नसतो, कोणताही दोघांमध्येही डिफेक्ट नसतो, परंतु पूर्णपणे हे एकत्रित येण्याच्या किंवा ज्याला इम्युनोपॉवर म्हणतो, सेक्स्युअल इम्युनोपॉवर, वीर्य तयार होण्याची क्रिया. आता वीर्य हा शब्द फक्त शुक्रजंतूसाठी वापरला जात नाही. स्त्रीच्या बी शरीरामध्ये सात धातू तयार होतात, पुरुषाच्या बी शरीरामध्ये सात धातू तयार होतात. त्यापैकी वीर्य हा सात धातूपैकी शेवटचा धातू आहे. आणि वीर्य धातू जर तुमच्या शरीरामध्ये तयार होत नसेल, काही काहींच्या शरीरामध्ये तो तयार होतो, परंतु कुठपर्यंत? तीस वर्षापर्यंत, पस्तीस वर्षापर्यंत. तिथून पुढे चेहरा म्हणजे असा चकचकीत दिसणार नाही, चेहऱ्यावर सदा सुरकुत्या पडलेल्या असणार किंवा चेहरा सदैव म्हणजे अशा पद्धतीनं त्या चेहऱ्याकडे बघितलं की वाटणार की हा जवळजवळ सत्तर वर्षाचा मनुष्य किंवा स्त्री वृद्ध आहे असं भासतं, असं वाटू लागतं. हे जे तुम्ही पाहताय लक्षात ठेवा, आता सदुसष्ट वर्ष वय आहे माझं, परंतु चेहऱ्यावरती दिवसभर लेक्चर घेऊन सुद्धा रात्री साडेबारा एक वाजला आता, जवळजवळ बारा वाजून चाळीस मिनटं झाली, या कालावधीत सुद्धा तुम्ही माझ्या चेहऱ्याकडे पहा, तुम्हाला असं दिसेल की तुम्हाला कधीच आळस दिसणार नाही. नेहमी चेहरा आपला व्यवस्थितरित्या असावा आणि तेजस्वी असावा. चेहऱ्यावरती आपल्या चमक असण्यासाठी आपण काय केलं पाहिजे आहे ह्याच्यासाठी ही अतिशय महत्त्वाचा उपयोग म्हणजे झाड आपल्या घराजवळच असतं, या झाडाच्या मुळावरील साल लक्षात ठेवा, बुंद्यात जे खोड असतं त्या खोडापासून निघालेली मुळी, त्या मुळीमध्ये असणारी साल लक्षात ठेवा, त्या मुळीवरची साल, या वृक्षाची पानं, या वृक्षाची फळं आणि या वृक्षाचे अंकुर वृक्ष कोणता आहे? साधा सोपा वृक्ष आहे. पिंपळाच्या झाडाबद्दल मी बोलायला लागलो. हे आयुर्वेदामधलं जे काही ठराविक झाड आहेत त्या झाडापैकी पिंपळ, वड, कडुलिंब लक्षात ठेवा, किंवा ॲलोवेरा किंवा गुळवेल, ही जी मी झाडं सांगितली यांचे अमाप उपयोग आहेत. आणि अशा पद्धतीनं त्या मुळावरची साल, पिंपळाच्या झाडाच्या मुळावरची साल, आता त्या मुळावरच्या सालीमध्ये काय नसतं हे विचारू नका. आलं का लक्षात? तुम्ही त्या त्यामध्ये मिनरल्स असणार आहेत, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स असणार आहेत की जे त्या झाडासाठी सर्व पोषक अन्न हे त्या सालीमध्ये असतं. मग अशी साल काढून एक दोन पानं, त्यानंतर पुढं शेंड्याला अंकुर येतात, ते अंकुर एक दोन चार अंकुर आणि फळ एक दोन एक दोन फळ किंवा त्या फळाचं चूर्ण, हे सर्व गोष्टी आपल्याला निसर्गामध्ये भेटतात. निसर्ग ही आपल्यासाठी असणारी देणगी, लक्षात ठेवा. नसेल तर मेडिकलमध्ये ह्या पिंपळाच्या झाडाचा अगदी कोणताही पार्ट हा वायपट नाही. ते आणून एक ग्लासभर पाण्यामध्ये चांगलं उकळवलं, एक अर्धा ग्लास पाणी राहीपर्यंत, लक्षात ठेवा या गोष्टी. त्याच्यामध्ये थोडीशी खडीसाखर बारीक करून ते पाणी गाळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक अर्धा ते एक चमचा खडीसाखर मिसळायची आणि थोडासा मध मिसळायचा आणि ते पाणी जर आपण सकाळ सायंकाळ पिलो तर आपल्यातील तो रस आहे, आलं का लक्षात? जे काय आपण खातो अन्न त्याच्यापासून वेगवेगळ्या प्रकारचे रस, मग ते रक्त असेल, अस्थि असतील, ब्लड सेल्स असतील, हे तयार होतात, टप्प्याटप्प्याने तयार होतात. आणि शेवटचा रस म्हणजे वीर्य आणि त्याच्यापासून एनर्जी, इम्युनो पॉवर, ज्याला रोगप्रतिकारक क्षमता म्हणतो, ज्याला ओजस रस म्हणतात, लक्षात ठेवा, की ज्याला तेज म्हणतात, तेज, ते तेज तुमच्या चेहऱ्यावरती दिसतं, आलं का लक्षात? तुमच्या शरीरावरती दिसतं, आलं का लक्षात? आपण आता माझ्या वयाचा विचार केला, सदुसष्ट वर्षामध्ये सुद्धा लक्षात ठेवा हा तेजस्वीपणा, मी माझा अभिमान नाही सांगत, अशी तेजस्वी माझ्यासारखे असणारे लोक तुम्हाला स्वतःला बनायचं असेल तर तुम्ही कायमस्वरूपी अगदी सकाळ सायंकाळ या झाडाच्या ज्या मी सांगितलेल्या आत्ताच्या गोष्टी त्याचा रस तयार करा आणि तो रस आपल्या आहारामध्ये नेहमी ठेवायचं. म्हणजे आपल्या घराजवळच वस्तू असतात, परंतु त्या वस्तूची माहिती आपल्याला माहीत नसल्यामुळं आपला म्हणजे पूर्ण आपण म्हणजे तुझं आहे तुझं पाशी शोधतो आपण दुसरीकडंच. म्हणजे निसर्गामध्ये आपण राहतो, ज्या निसर्गामध्ये राहतो त्या निसर्गानेच आपणाला ही दिलेली देणगी आहे, बहाल केलेली देणगी आहे. आणि तीच देणगी जर आपण व्यवस्थितरित्या सांभाळली तर आपल्या चेहऱ्यावरती तेज राहून दोन्हीही स्त्री आणि पुरुष या दोघांमधीलही नपुसंकत्व लक्षात ठेवा नाहीसं होतं. स्त्रीला पाळी येत नसेल तर वेळच्या वेळेला पाळी येते. पुरुषामध्ये सेक्स्युअल बिहेवियर किंवा रोगप्रतिकारक क्षमता म्हणा, स्टॅमिना म्हणा ज्याला आपण म्हणतो किंवा ज्याला थकवा जाणवतो म्हणतो, तो थकवा जाणवणार नाही. गुडघेदुखी, अंगदुखी, पायदुखी, कंबरदुखी वगैरे वगैरे या सर्वातून तुमची सुटका होऊ शकेल. आता बरेच जण असंही म्हणतील, सर एवढे उपाय कशासाठी तुम्ही सांगताय, काय कारण? आणखीन उपाय मी पुढे सांगतो ऐका. हे पिंपळाचं तर मी सांगितलंच, हे ज्यांना करायचं नाही त्या स्त्री पुरुषांनी, स्त्री आणि पुरुष दोघांनाही सांगतोय, सकाळी एक चमचा आपलं चूर्ण सांगणार आहे मी, दोन चूर्ण सांगणार आहे, त्यापैकी सकाळी घ्यायचं चूर्ण सांगणार आहे शतावरी चूर्ण. हे शतावरी चूर्ण एक चमचा एक ग्लासभर दुधामध्ये जर तुम्ही घेतलं, ज्यांच्या घरी दूध नाही त्यांनी थोडंसं पाण्यामध्ये मात्र खडीसाखर टाकायची त्याच्यामध्ये थोडीशी, आणि त्याच्यामध्ये शतावरी चूर्ण टाकायचं. दूध घेतल्यानंतर खडीसाखर टाकायची आवश्यकता नाही. सकाळी शतावरी चूर्ण आणि सायंकाळी लक्षात ठेवा, या व्यक्तीने जर अश्वगंधा चूर्ण, उगा ते शिलाजीतच्या वगैरे एवढ्या महागड्या पदार्थांच्या मागे लागू नका. शिलाजीत हा शिलाजीतपेक्षा अश्वगंधाचा जो परिणाम आहे स्त्री आणि पुरुषामध्ये हा जबरदस्त परिणाम आहे. अगदी मोफत उपाय आहे ते, आलं का लक्षात? आणि अनेक उपाय याच्यासाठी सांगतोय. तो उपाय जर आपल्याला लागू पडत नसेल, प्रत्येकाचं शरीर हे समान नसतं. काय माझ्याकडं ज्ञान जास्त आहे म्हणून मी देतोय असं नाही. कुणाला या उपायाने फरक पडेल, कुणाला अगोदरच्या उपायाने फरक पडेल, ज्याची त्याची शरीर रचना आणि जेनेटिक कॉन्स्टिट्यूशन प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. म्हणून मी एवढे व्हिडिओ एवढ्या चॅनलवरती वेगवेगळ्या पद्धतीनं अपलोड करतोय. त्यातला ज्याचा आपणाला परिणाम योग्यरित्या होतोय तो व्हिडिओ तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अप्लाय जर केला तर शरीरावर असणार आपल्या सत्तर वर्षापर्यंत सांगतोय, सत्तर वर्षापर्यंत हे कायमस्वरूपी जे आहे तसं तेज राहील आणि तुमचं सेक्स्युअल बिहेवियर हा व्यवस्थितरित्या राहील, आनंदीमय जीवन राहील दोघांचंही. जरी स्त्रीला मेनोपॉज आला तरी सुद्धा, कारण यामध्ये इम्युनो पॉवर बुस्टिंग किंवा हार्मोनल बॅलन्स करणारे पदार्थ असतात. ज्ञान भगवंताचं आहे, त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. विठ्ठला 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 विठ्ठला.